हे नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बरेच दिवसापासून व्हिडिओ बनवले नव्हते, कारण आपली थर्ड इयर असल्यामुळे आपण रेस्ट घेतला होता. पण आज आपण पुन्हा एकदा आपण आपल्या व्हिडिओकडे वळणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण काय करायला आलो तर बघा, हे आहे आम आमच्या आमच्या भाषेमध्ये याला गारा बोलतात, जो आम्ही कोलबीसाठी लावतो. तर आपण आज हा लावणार आहोत. तर आज आपण हा फक्त लावणार आहेत, लावून जाऊया आपण, बाकी ते कोलबी वगैरे पडेल ते आपण बघायला आपण नंतर येणार आहोत. आणि मित्रांनो, गारा लावायची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण इकडे मी एकटा असल्यामुळे मोबाईल पकडायला कोण नाही आहे. तर नेक्स्ट तुम्हाला ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवतो ते गारा वगैरे कसं लावायचं ते. तर बघा मित्रांनो, मी हा इथे बघा, हा इथे आम्ही गारा लावलेला आहे. पाणी भरपूर आलेलं आहे भरतीचा, आणि असं दोन्ही साईडला खांबे मी लावलेले आहेत. मित्रांनो, कोलबीचे गारा आता आपण काढून आणलेलं आहे. दाखवतो तुम्हाला कोलबी कशी किती पडले ते बघूया आपण. हे बघा मित्रांनो, पहिला गारा मी काढतोय, दाखवतो तुम्हाला कोलबी ही पडली. हे मित्रांनो, पायपाची बनवलेली आम्ही बघली आहे, बघू शकताय बघा, पायपाला सर्वीकडे असे होल बांधलेले आहेत आम्ही, होल केलेले आहेत. आणि ह्याच्या वरच्या साईडला अशी बॉटल केलेली आहे आम्ही, आणि खाली एक बॉटल केली आहे, जेणेकरून मच्छी त्यामध्ये बसेल आणि पाणीसुद्धा बाहेर जाईल प्रेशरचा. मग पहिलीच दाखवतो किती भेटले. बघा मित्रांनो, कोलबी बघा फक्त, ही बघा किती मित्रांनो कोलबी आहे, बघू शकता तुम्ही. पहिले आगाऱ्याची कोलबी. दुसरा गाळा बघूया, दुसऱ्या गाळ्यामध्ये किती भेटते. मित्रांनो, पहिले गाड्याची कोलबी आपण टाकूया पहिले आतमध्ये. मित्रांनो, ही बघा टोनटोनी कोलबी लावत आहे आणि साईज बघू शकता मित्रांनो, केवढी मोठी साईज आहे बघा साईज. अरे उडते जाम कोलबी बघा. दुसऱ्यामध्ये जरा कमी भेटली पण ठीक आहे. दाखव इकडे. इकडे दाखव.
माझ्या का तर मित्रांनो, आपल्याला दोन गाऱ्यामध्ये एवढी कोलबी भेटली आहे. नाही बोललं तरी भरपूर आहे. थांब. कोलबी बघा मित्रांनो, मस्ती कोलबी आहे, कोलबीच कोलबी. तर मित्रांनो, अशाच आपल्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा विसरू नका.